नियोजन त्यांनी केलं आहे. सूत्रसंचालन, शिक्षक प्रशिक्षण अंतर्गत रिसोर्स पर्सन, स्मरणिका प्रकाशन, वृत्तपत्रीय आलेखन म्हणून जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. आचार्य अत्रे शिक्षकोत्तम पुरस्कार तसेच एल I C पुणेद्वारा आदर्श शिक्षक पुरस्काराने त्या सन्मानित झाल्या आहेत. भरारी मराठी काव्यसंग्रह तसेच सलाम जिंदगी हिंदी काव्यसंग्रह वर्ल्ड प्रेसवर प्रकाशित आहेत. Saksham Community Centre for Under Privilege Children या संस्थेशी सेवा कार्यात त्या संलग्न आहेत. तर मी अशा जयाताईंना विनंती करते की त्यांनी त्यांचं सादरीकरण करावं.
नमस्कार, मी श्रीमती जया राव. बाबासाहेबांच्या जन्मदिवसाच्या या जल्लोष समारोहात त्यांना समर्पित माझी ही स्वलिखित रचना, जिचे शीर्षक आहे लाखांचा पोशिंदा, सादर करत आहे. लाखांचा पोशिंदा. दीनदलित शोषितांसाठी जयाने केले जीवाचे रान, उंच स्वरात अभिमानाने गाऊया भीमरायाचे गान, गाऊया भीमरायाचे गान. बंद होते ज्यासाठी बसून शिकण्या वर्गाचे दार, शिक्षणाचे साऱ्यांसाठी त्यानेच उघडले महाद्वार, त्यानेच उघडले महाद्वार. अनेक पदव्या देशी विदेशी कष्टाने केल्या संपादन, गोरगरिबांसाठी प्रगतीचे विशाल खुल खोलले दालन, विशाल खोलले दालन. चला गाऊया भीमरायाचे गान, चला गाऊया भीमरायाचे गान. स्वातंत्र्य समता बंधुतेचा करुणी जय जयकार, दलितांच्या जीवनाला दिदला निश्चित सुबक आकार, निश्चित सुबक आकार. मागासवर्गीयांना मिळता सकस जीवनाचा अधिकार, स्वाभिमानी जीवनाचे सपान सर्वांचे झाले साकार, सर्वांचे झाले साकार. चला गाऊया भीमरायाचे गान, चला गाऊया भीमरायाचे गान. शस्त्रांनी प्रतिकाराच्या साऱ्यांना करून नामोहरम, चालीरीतींना अस्पृश्यतेच्या घातक दिले जुगारून, दिले जुगारून. स्वजनांना दिली ओळख प्रतिष्ठा धम्म बौद्ध स्वीकारून, महामानवा अशा त्या आदरे करू सारे नमन. चला गाऊया, चला गाऊया भीमरायाचे गान. हे भीमरावा, हे भीमरावा, लाखो दीन अबलांचा ठरला तू रे खरा पोशिंदा. अन्यायाने त्रस्त होऊनी ना होणे कुणा आता शरमिंदा, ना होणे कुणा आता शरमिंदा. तळागाळातल्या दुखितांनी साहिली, तळागाळातल्या दुखितांनी साहिली आजवरी जी निंदा. स्वत्वाची त्या ओळख पटविणारा, सत्वाची त्या ओळख पटविणारा आगळा तू रे परिंदा, आगळा तू रे परिंदा. भीमरावाचे गान चला गाऊया, भीमरावाचे गान चला गाऊया. जन्मदिवसाच्या महोत्सवाचा, जन्मदिवसाच्या महोत्सवाचा जल्लोष साजरा करूया, जल्लोष साजरा करूया. भीमरायाचे गान उच्च स्वराने गाऊया, उच्च स्वराने गाऊया. धन्यवाद.